कला होती. नाही, हे काय?
ते नारळ आहे. हो.
लंडन.
नारळ आहे ती.
इंडियन नारळचं पाणी हलत नाही, पण लंडनचं पाणी लय हलत. हे काय आहे?
ही नवरदेवाची कट्यारी.
असा नवरदेव आमच्या भागात गेला, लोक काय म्हणतील?
गेला, काय म्हणतील?
आणि नवरदेव नाही झाला, डुकर कापणार आहे.
काहीच म्हणणार नाही. आता पटक्यात लग्न लावून घ्या. गोदी.
तुया माय जीप फोन नंबर नाही ना यार. मोठं कोणतरी ढिल्ल पडलं, पण लहान कोणतरी ढिल्ल पडायचं नावच घेत नाही यार. हे गोदी.
काय रे भाड्या?
बाळ्या नाही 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 नाही, यासना बाकणी म्हणजे बाकणी भाषा होईल, बाळ्या म्हणजे मोठा माणूस होईल. म्हणू द्या, म्हणू द्या. हे गोदी.
सात भाड्या.
सात भाड्या, पहिलाच भाड्या बरा होता यार. नाही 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 नाही, सात भाड्या म्हणजे करोडपती होई मग. म्हणू द्या. ए गोदी, अरे तुका, अरे तुका इथे काय करतो यार?
माणूस आहे का यार तू?
अरे पुन्हा शिटे, तुला सांगितलं होतं 5000 रुपये.
गेले तुझ्याजवळ 5000 आहे ना, एक काम कर, मला भाडं खर्च करले चालता भाऊ. हा, पैसा नाही राहिला आता खिशामा.
तुझे पैसे गेले आणि माझ्याकडे 5000.
गेले. हा.
हा
कुठे?
तुकाराम, तू जिथं घातली तिथं मी निजवली.
म्हणजे
Oh my God, London model, American system. कोण म्हणते आपल्याकडे मनी नाही? कोण म्हणते आपल्याकडे पैसे नाही? तू एक काम करायचं आहे, तू आहे ना नदीमध्ये जायचं आहे,
नदीमध्ये, हा, नदीमध्ये जायचं आहे.
तिथं उभं राहायचं आहे.
हा.
कोणी बी आलं कसं करायचं आहे? हाव पटेल, हाव पटेल.
बिरेचा सोड आलाय.
आवाज कुठून येतो यार? काढ रे काका, काढ रे नवरा. सुनील ओके, विजू मशीन ओके, कंट्रोल काढ रे नवरा, काढणार रे. म्हणूनच तर म्हणतो अमेरिकन मॉडेल आवाज कसा काय येतोय? कारण राहू दे रे, असा जप तू पहिले जप, मग मी नंतर नंतर येतो, मग तुला समजीन जप कशी लागते. बाया असं जपत जाय रे, तुला थंड बी न गरमात बी होणार नाही.
अरे बाबा, ए आपण येडी.
अरे मंडळी मन कुठे नाही आहे. डॉक्टर लोक सांगतात असल्यामुळे जीवन वाढतं. पण मित्रांनो, ही यात्रा ही रमता बाबाची यात्रा आहे, बारकू पिराची जोगी. हे तुमच्या सेवेसाठी हर वर्षी येतात. कारण मित्रांनो, तुम्ही इतके चांगले लोक आहे, जसं आपल्या घरी पाहुणे येतात त्याची तुम्ही सोय करतात. कारण मित्रांनो, समुद्राचे मीठ एकत्र होते एका समयाशी, तुम्ही वृक्ष आम्ही पक्षी, आलो तुमच्या छायेशी, नका हुडकून लावूया गरीब कलावंताची, अशीच आशा आमची तुमच्या पवित्र चरणाशी. मित्रांनो, आता bandu nana dhulekar, सुनीता राणे धुळेकर यांच्या कार्यक्रमाची आपल्या सेवेत रंगबाजीला सुरुवात.